उडाऊ पुत्राचं उदाहरणच दिलं नसतं की तो गेला, मजा मारली, ऐश्वर्याम सगळं उडून पिडून आणि मग डुकरांचं जेवण खाऊन मग आला. तरी पण देवाने, पित्याने, बापाने त्याला मिठी मारली. आणि असं नाही सांगत की त्याने हाक मारली, कोणी मुलाने हाक मारली, पप्पा पप्पा, असं काही नाही झालं. पित्याने पाहिलं तो आला आहे. छोटा होता जरा, आमेन. पित्याने काय पाहिलं? तो आलाय. आणि कधी न कापलेलं कोप-, कोकरू असं लिहिलेलं आहे, त्यांनी कापायला लावलं. आणि धाट छोट्याला राग आला, माझ्या मित्रांसाठी तर कधी असं केलं नाही, हा सगळं उडून वगैरे आला आणि याच्यासाठी मेजवानी ठेवली. वरून सांगितलं की चांगले कपडे आण त्याला, मग सांगितलं त्याला अंगठीच आण, मग सांगितलं त्याला जोडे आण, चप्पल आण. सगळ्याचा मिनिंग आहे. आमेन. देवाने तुमच्या आणि माझ्यासाठी दोन हजार सव्वीस मध्ये मी विश्वास ठेवते, प्रार्थनेच्या पलीकडे, कल्पनेच्या पलीकडे आशीर्वाद ठेवलेत. माझं काम आहे देवाजवळ राहून ते घेणं. माझं काम आहे परमेश्वराजवळ राहून ते घेणं. समजतंय? ऑलरेडी त्याने आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत. मी कधीच विचार नव्हता केला की हे असं काहीतरी बनल, आणि मी कधीच विचार नाही केला की आपण तीन हजार लोकांची आता चर्च बनवू. पण प्रार्थना होती आणि त्या दृष्टीने आपण चाललेलो आहोत. प्रार्थनामय जीवन ठेवा, कारण प्रार्थनेशिवाय काही होऊ शकत नाही. बघा मी वाचते इफिस एक अठरा, देवाने आपल्याला पवित्र जनांमध्ये जे गौरवशाली संपत्तीचे वतन प्राप्त करून घेण्यासाठी पाचारण केले आहे. म्हणा पाचारण. त्यामुळे त्याने आपल्याला किती मोठी आशा देऊन ठेवली आहे, त्याचे तुम्हाला अर्थात ज्ञान व्हावे म्हणून त्यां-, त्याने तुमचे अंतर्चक्षु प्रकाशमान व्हावे यासाठी पौल म्हणतो मी प्रार्थना करतो. याच्यात नाही लिहिलेलं. पौल काय म्हणतो? मी प्रार्थना करतो. जेवढं तुम्ही देवाच्या सानिध्यात बसाल तेवढं परमेश्वर सांगाल हे करू नको, हे कर. प्रार्थना राहिली आहे म्हणून काम नाही होते. कुठं देवाशी नातं तुटलंय म्हणून काहीतरी तुटलंय. प्रार्थनेला ब्रेक येणं म्हणजे देवाला ब्रेक येणं. कसं तुमचं आणि देवाचं नातं तुम्ही क्लिअर ठेवू शकता, चांगलं ठेवू शकता? प्रेयरमुळे, प्रार्थनेमुळे. अहो, जीभ जड झाली तुमची, प्रार्थना होत नाही. काही लोक म्हणतात सुचतच नाही कशी प्रार्थना करायची, आणि तेच फोनवर तुम्हाला तीन तीन तास काय सुचतो?
स्वर्गीय स्थानात बसलेला व्यक्ती पृथ्वीवरच्या गोष्टी जर बोलल तर आशीर्वाद कसा येईल? येणार आहे का? आपल्याला स्वर्गीय स्थानाचे जर आशीर्वाद हवे आहेत, पृथ्वीचं वतन जर प्राप्त करून घ्यायचं आहे, तर आपल्याला स्वर्गीय देवाशी नातं जोडावं लागेल, स्वर्गीय परमेश्वराशी नातं जोडावं लागेल. ते नातं तुटता कामा नये. आमेन.